नमस्कार मंडळी, Varsha's Recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण सोलापुरीची फेमस अशी शेंगदाण्याची चटणी कशी करायची हेच पाहणार आहोत. तर एकदम मस्त असं टेक्स्चर, कलर इतकं सुंदर असं ना ही सोलापुरी चटणी तयार होते. तर तुम्ही ही चटणी ना एकदा माझ्या पद्धतीने नक्कीच तयार करून पहा आणि आजची रेसिपी जर आवडली ना तर एक लाईक नक्कीच करा. तर चला लगेच इथं रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं ना मी 2 वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. तुम्ही कुठल्याही घरातल्या एका वाटीने शेंगदाण्याचं प्रमाण इथं मोजून घ्या किंवा ना अंदाजे घेतले तरी चालेल. तर इथं मी 2 वाटीच्याच चटणी कशी करायची हेच तुम्हाला दाखवणार आहे. तर शेंगदाणे आधी ना मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. त्यात खडा वगैरे जर काय असेल ना, खराब शेंगदाणे वगैरे काय असेल ना, तर ते आपण काढून घ्यायचे आहेत. तर अशा तऱ्हेनं आपण 2 वाटी शेंगदाणे आधी भाजून घेऊया. तर त्यासाठी मी ना कढई गरम करायला ठेवलेली आहे. लो टू मीडियम गॅसवरच आपण हे शेंगदाणे चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे किंवा डाग पडस्तवर आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे थोडे जरी कच्चे राहिले ना तर आपल्या चटणीची चव इथं चेंज होणार आहे. तर चांगले खरपूस आपण आता हे शेंगदाणे इथं भाजून घेऊया. 5 मिनिटांनंतर बघा हलके हलके डाग आपल्या शेंगदाण्यावर पडायला लागलेले आहेत. तर अशाच तऱ्हेने आणखी 5 ते 10 मिनिटांना डाग पडसपर्यंत मी हे शेंगदाणे इथं भाजून घेणार आहे. तर खूप मस्त अशी ना चवीची ना सोलापुरी चटणी आपली आज तयार होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे शेंगदाणे इथं भाजलेले आहेत. गॅस आता बंद करून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे आपल्याला पूर्ण थंड करायचे आहेत. तुम्ही पाहू शकता शेंगदाण्याचे 2 भाग असे झालेले आहेत. असेच आपल्याला इथं शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर त्या एक मोठं ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये आपण हे शेंगदाणे सगळे ना घालून घेऊया आणि पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. गरम शेंगदाणे आपल्याला इथं वापरायचे नाही. तुम्ही फॅनखालीसुद्धा थंड करून घेऊ शकता. तर बघा हाताला मी घेतलेले आहेत, अजिबात इथं ना गरम शेंगदाणे लागत नाहीये. तर आता काय करूया, पूर्ण ह्या शेंगदाण्याचा आपल्याला इथं साल काढून घ्यायचं आहे. साल आपण इथं वापरणार नाहीये. तर ना गार शेंगदाणे झाले ना की पटकन असं साल निघतं, चांगले शेंगदाणे भाजले की. तर ना अशी एक चाळण घ्यायची आहे आणि त्या चाळणीवर ना आपण हे शेंगदाणे ना चाळून घ्यायचे, म्हणजे ना आपल्याला वरती शेंगदाणे मिळतात आणि खाली ना सगळं फोलपाटे ना हे शेंगदाण्याचं पडून जातं. तर अशा तऱ्हेने ना तुम्ही नक्कीच एकदा शेंगदाणे चाळून बघा, अजिबात कचरा वगैरे एक्स्ट्राचा होत नाही. तर अशा तऱ्हेने सगळे शेंगदाणे मी ना फोलपाट आहे त्याचे काढून घेतलेले आहेत. आता ही चटणी आपण प्रॉपर ना खलबत्त्यामध्ये करणार आहे. मिक्सरमध्ये ही चटणी होते, पण खलबत्त्यामध्ये चटणी केली ना की वेगळीच अशी त्याची टेस्ट लागते. तर अशा तऱ्हेने खलबत्ता असेल तर नक्कीच एकदा खलबत्त्यामध्ये तुम्ही ही चटणी करून पहा. तर ना आता थोडेसे शेंगदाणे त्यात घालून घेतलेले आहे. आपल्याला ना थोडंसं कूटसारखं ना इथे शेंगदाणे खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आहे. पूर्णही आपल्याला इथं कूट करायचा नाहीये. आबडधोबडच आपण शेंगदाण्याचा कूट आधी खलबत्त्यामध्ये करून घेणार आहे. तुम्हाला मी दाखवतेच कशा पद्धतीने आपल्याला हा कूट हवा आहे. तर पाहू शकता अशा तऱ्हेने आपल्याला हा कूट आहे हवा आहे. थोडंसं जवळून सुद्धा दाखवते बघा.
तर अशा तऱ्हेनंच आता ना आपण सगळ्या शेंगदाण्याचा आधी कूट करून घ्यायचा आहे, नंतरूनच आपण चटणी करणार आहे. ते एका ताटामध्ये ना पहिली बॅच काढून घेऊया आणि राहिलेले सगळे शेंगदाणे ना मी सेम पद्धतीने ना खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. तुम्ही जर मिक्सरमध्ये करणार आहे ना तर पल्स मोडवर आधी ना शेंगदाणे थोडेसे फिरवून घ्यायचे आहे. तर इथं पाहू शकता अशा तऱ्हेने सगळे मी शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. त्याच खलबत्त्यामध्ये ना आता 1 चमचा जिरे, 1 चमचा सफेद तीळ घाला, म्हणजे खूप छान अशी चटणी लागते. आणि ना 2 ते 2.5 गड्डी लसूण इथं घेतला आहे आणि त्याच्या पाकळ्या आपण घेतलेल्या आहेत, साधारण 30 ते 35 पाकळ्या असेल. तर आता हे सगळ्यांना आपण खलबत्त्यामध्ये आधी छान असं कुटून घ्यायचं आहे. आपण ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सोलापुरी चटणी केली ना खूप भन्नाट अशी लागते. थोडीशी मेहनत आहे, वेळ जातो, पण ना चवीला तितकीच भन्नाट अशी ही ना चटणी लागते. तर पाहू शकता लसूण, तीळ आणि जिरेही आपण छान असे कुटून घेतलेले आहे खलबत्त्यामध्ये, तेही साईडला काढून ठेवूया. आता एका ताटामध्ये जो कूट आपण घेतला होता ना त्यातच ना 2 ते 2.5 चमचे काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे, म्हणजे तिखट बी आहे आणि कलर बी छान असा येईल त्यासाठी. तर इथं साधारण 2.5 चमचे मी घेतलेला आहे. त्यातच आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता. आणि जो आपण लसूण, जिरे, तीळ कुटून घेतले होता ते सगळं आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि 1 चमचा आपण ना खायचं तेल घालून घ्यायचं आहे. तुम्ही जे रोज वापरताना जेवणासाठी तेच तेल आपण इथं घालून घेणार आहे. आणि हे ना सगळे जिन्नस आधी कोरडे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. चटणी आपली इथं तयार नाही आहे, आपल्याला थोडीशी चटणी पुन्हा ना खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची आहे. म्हणजे जसं सोलापुरी चटणीला टेक्स्चर असताना सेम त्या पद्धतीने टेक्स्चर आपल्या ह्या चटणीला येणार आहे. तर अशा तऱ्हेने मी आधी सगळी चटणी जी आहे ना ते मिक्स करून घेतलेली आहे आणि हलक्या हाताने ना खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे. तर बघा आता आधी आपले ना शेंगदाणे असे दिसत होते, तर आता अजिबात कुठल्यामुळे शेंगदाणे दिसत नाही आणि मोकळी अशी छान चटणी झालेली आहे. थोडीशी जवळूनसुद्धा तुम्हाला दाखवते, कलरसुद्धा खूप भन्नाट असा आलेला आहे. जशी सोलापुरी चटणी असते ना सेम त्या पद्धतीचं टेक्स्चर इथं आलेलं आहे. आता बाउलमध्ये आपण चटणी काढून घ्यायची आहे आणि राहिलेली चटणी ना सेम पद्धतीने कुटून घ्यायची आहे. पाहू शकता किती मोकळी फडफडीत अशी आपली ही चटणी इथं तयार झालेली आहे. तर राहिलेली सगळी चटणी ना मी आता सेम पद्धतीने इथं कुटून घेणार आहे. जास्तही नंतर जोर द्यायला लागत नाही, अगदी 5 मिनिटांमध्ये कुटून ही चटणी होती. तर राहिलेली सगळी चटणी बघा सेम खलबत्त्यामध्ये मी कुटून घेतलेली आहे. तुम्ही ही प्रोसेस मिक्सरमध्ये करून घेऊ शकता, पण मिक्सरमधली चटणी आणि खलबत्त्यामधली चटणीमध्ये खूप फरक आहे, चवीलाही खूप फरक लागतो. थोडीशी मेहनत आहे, थोडासा वेळ जातो, पण ना रिझल्ट एकदम मस्त असा मिळतो. जशी प्रॉपर शेंगदाण्याची चटणी असते ना सोलापुरी, सेम त्या पद्धतीने ही चटणी आपल्याला इथं मिळते. कधी कधी जर घरात भाजीला काही नसेल आणि साईड डिश म्हणून जरी ना तुम्ही ही चटणी केली ना तरी खूप भन्नाट अशी ही चटणी लागते. आणि घरामध्ये ना चटण्या असं ना की एक पोळीच्या ऐवजी 2 पोळ्या आपण नक्कीच आवडीने खातो. तर अशीच एकदम साध्या सोप्यामध्ये शेंगदाण्याची चटणी कशी करायची आज हेच तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. त्याची थोडी जरी रेसिपी आवडली ना तर एक लाईक तुम्ही नक्कीच करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा. ह्याच्या आधी चटणीच्या बऱ्याच रेसिपी मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, तर त्याही तुम्ही जाऊन नक्कीच चेकआउट करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.